पूर्ण मार्केटला आत्ता पण पिवळी कोथिंबीर आहे सगळी.
पिवळी आहे.
हो.
बरोबर आहे. आणि आपल्यामध्ये ही गोष्ट जाणवत नाही कुठंच.
कुठंच नाही.
आता जर आपण बसलो तर इतका जबरदस्त सेंट आज कोथिंबीरला चालू झालेला.
हो.
आणि आता जर टेम्परेचर पाहिलं, आज तारीख आहे सर जवळपास 26 मार्च.
26 मार्च.
आता आपण बसलेलो आहे दुपारी 3 वाजता आपल्या प्लॉटमध्ये. बरोबर आहे.
तरी आणखी एक झाड कुठं सुकलेलं नाही.
<laughs> बरोबर आहे. सगळ्यात महत्वाची गोष्ट, माणसं तरी डोक्याला बांधून असं तरी <laughs> सुकलेत माणसं तरी.
फिरायले. हो.
आणि सरासरी 3-4च्या पर्यंत म्हणजे वावरात सुद्धा येत नाहीत माणसं.
हां.
इतकी आज उन्हाची परिस्थिती भयंकर वाढलेली आहे, ऊन हीट. आणि तरी सुद्धा आपला जर प्लॉट पाहिला तर
एकदम आता तेल सांडल्यासारखा एकदम तेजदार प्लॉट आहे.
एकदम तेजदार चमकदार प्लॉट आहे. बरोबर आहे. आता जर आपली कोथिंबीर पाहिली सर, तर पानाची साईज, लुसलुशीतपणा, त्याची चमक ह्याच्या मध्ये आणि मार्केटच्या कोथिंबीरमध्ये आज किती फरक दिसतोय तुम्हाला?
आपला आणि मार्केटचा कमीत कमी 5 ते 7 रुपयाचा फरक पडतो.
100% पडणार मिनिमम. बरोबर आहे. आणि आज मार्केटमध्ये अशा पद्धतीची कोथिंबीरच नाही पाहिजे.
पूर्ण पिवळ्या पानाची कोथिंबीर आहे.
पिवळं पूर्ण पान. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, एकदा आपल्या शेतकऱ्यांना ओळख करून द्या, तुमचं नाव आणि इथला पत्ता सांगा.
मी चंद्रकांत तुकाराम रेड्डी, राहणार गित्ता,
तालुका अंबाजोगाई, बरोबर आहे.
तालुका अंबाजोगाई, जिल्हा बीड.
सर, आता आपण आपल्या कोथिंबीरच्या प्लॉटमध्ये आलेले आहेत.
हो.
आज हा जवळपास जर पाहिलं तर किती एक क्षेत्र आहे सर इथलं?
1 एकरचं क्षेत्र आहे.
1 एकर क्षेत्र आहे. बरोबर आहे. आणि आज आपल्या प्लॉटचं वय जर पाहिलं तर किती दिवस आहे सर?
35 दिवस वय आहे.
बरोबर आहे. आता आपलं पाहिलं तर मागं हार्वेस्टिंग चालू झालेली आहे.
हो.
आज तुम्ही हार्वेस्टिंग इथली चालू केलेली आहे. तर आज जर पाहिलं सर तर थोडं कोथिंबीरच्या बाबतीत थोडे आम्हाला एक नियोजन कशा पद्धतीने केलं ही सुरुवात थोडी सांगा आम्हाला.
मी सुरुवातीला बियाण्याला सॉईल चार्जर लावलं.
हा, बीज प्रक्रियेला.
बीज प्रक्रिया केली.
बरोबर, पेरणीसोबत. हा.
पेरणीसोबत.
हा.
त्यानंतर मला सॉईल चार्जरचे एकरी मी 10 पोते टाकले.
कृषी अमृत खताचे.
कृषी अमृत खताचे.
हां.
हां.
आणि SSM आपलं?
SSM एकरी एक एक बॅग टाकलं.
ती एक एक किट, एक एक बॅग. बरोबर आहे. आणि त्याच्यानंतर जे आपण चालू केलं ते फवारणीचं शेड्यूल चालू केलं.
फवारणीचं शेड्यूल चालू केलं.
बरोबर.
4-4 दिवसाला मी फवारणी करत होतो.
आता आजपर्यंत आपल्या ह्याच्यात किती स्प्रे झाले ते जे दिलं होतं आपल्याला त्याचं?
ह्याचे स्प्रे माझे 6 झाले.
एक 5-6 स्प्रे झाले याला.
6 झाले.
बरोबर आहे. ते पूर्ण पोषणाचेच?
पोषणाचे.
त्याला बाकी बुरशीनाशक वगैरे असं काही घेतलं का?
काहीच घेतलं नाही मी.
फक्त पोषणाचे आपण स्प्रे वापरले होते.
पोषणाचे घेतले.
बरोबर आहे.
हां.
तर सरासरी सर आपण जर पाहिलं तर कोथिंबीरची किती दिवसाला हार्वेस्टिंग होते?
45 दिवसला कंपल्सरी लागते केमिकल न घेतलं तर.
बरोबर आहे.
हो.
आता सरासरी तुमचा कोथिंबीर पिकामधला किती दिवसाचा अनुभव आहे आज?
माझं जवळजवळ 3 वर्ष झालं.
3 वर्षाचा अनुभव आहे.
हो.
बरोबर आहे.
हं.
तुम्ही दरवर्षी उन्हाळ्याच्या दिवसामध्ये कोथिंबीर पीक करता.
हो.
तर सर आता आपण जर आपली कोथिंबीर पीक पाहिली तर तुम्ही सांगता की फक्त 35 दिवसामध्ये आज हार्वेस्टिंग सुरू झालेली आहे.
हो. हार्वेस्टिंग.
बरोबर आहे.
हो.
तर जर आपण याचं पाहिलं गणित तर इतकी फास्ट वाढ असेल किंवा इतक्या लवकर येण्याचं कारण काय वाटतं तुम्हाला? तर ह्या दिवसामध्ये शेतकऱ्यांच्या कोथिंबीरी पिवळ्या पडतात,
पिवळ्या पडलेल्या पूर्ण मार्केटला आत्ता पण पिवळी कोथिंबीर आहे सगळी.
पिवळे.
हो.
बरोबर आहे.
हं.
आणि आपल्यामध्ये ही गोष्ट जाणवत नाही कुठंच.
कुठंच नाही.
बरोबर. तुम्ही सांगितलं की जसं आपण तुम्हाला मी फवारणीचा शेड्यूल तयार करून दिलेला होता आपल्या शेड्यूलनुसार, इन्स्टंट चार्जर, एनर्जी बूस्टर, आपलं क्रॉप, बरोबर आहे.
हो. हो. हं. क्रॉप.
ह्याचा जे आपण स्प्रे घेतले दर 4-8 दिवसाच्या टप्प्यानुसार, तर त्याच्यामध्ये तुम्ही सांगताय की इतकी जबरदस्त वाढ झाली रेग्युलरपेक्षा.
हो. त्याच्यात दूध पण टाकलं सर, ते मिल्क चार्जरचं.
मिल्क चार्जरचं दूध, बरोबर आहे.
हं, हं.
तुम्ही मिल्क चार्जर पण वापरता.
हां.
आज सरासरी सर आता आपली जर पाहिली पूर्ण शेती किती आहे संपूर्ण?
माझी शेती 20 एकर आहे.
बरोबर आहे.
हो.
यावर्षी तुम्ही कांद्यापासून सुरुवात केली होती, वैदिक तंत्रज्ञानाची कांद्याला माहिती झाली त्यावेळेस तुम्ही वापरलं आणि आज कोथिंबीरीसाठी तुम्ही वापर केलेला आहे.
कांद्यापासून सुरुवात केली होती. वापरलं. हो.
बरोबर आहे.
हं.
तर आज जर सर आपण पाहिलं एकंदरीत कोथिंबीर पिकामध्ये जो अनुभव होता तुमचा आजपर्यंतचा आणि आजच्या अनुभवामध्ये किती बदल जाणवला आपल्याला?
त्याचा जवळजवळ 50 ते 60% फरक पडतो.
बरोबर आहे. कशा कशामध्ये तुम्ही बदल पाहिले?
हो. एक तर पाण्याचं प्रमाण कमी लागते, त्याचा कालावधी कमी लागतो, लवकर निघते.
बरोबर. कोथिंबीर पीक लवकर म्हणजे पिकाची वाढ चांगली होते.
कालावधी कमी म्हणजे लवकर निघत.
बरोबर बरोबर. आणि दुसरा वाही खर्च किंवा जे बुरशीनाशक शेतकरी
बुरशीनाशक आणखी घेतलंच नाही मी कसलं त्याच्यात, एक सुद्धा स्प्रे नाही बुरशीनाशक.
एक सुद्धा स्प्रे नाही. आणि दरवर्षी जर रासायनिकवरती असतं तर किती स्प्रे होतात?
नाही नाही, कंपल्सरी बुरशीनाशक घेतो मी दरवर्षी, अशी येत नाही.
तरी अशी येते का? बरोबर आहे.
हं.
आज जर आपण पाहिलं तर एकसारखा प्लॉट लुसलुशीतपणा अगदी एकदम जबरदस्त आपल्या प्लॉटमध्ये आलेला आहे.
हं. हं.
आता जर आपण बसलो तर इतका जबरदस्त सेंट आज कोथिंबीरला चालू झालेला.
हं. हो.
आणि आता जर टेम्परेचर पाहिलं आज तारीख आहे सर जवळपास 26 मार्च.
26 मार्च.
आता आपण बसलेलो आहे दुपारी 3 वाजता आपल्या प्लॉटमध्ये.
हं.
बरोबर आहे.
तरी आणखी एक झाड कुठं सुकलेलं नाही.
<laughs> बरोबर आहे.
हं.
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, माणसं तरी डोक्याला बांधून असं तरी <laughs> सुकलेत माणसं तरी.
फिरायले. हो.
आणि सरासरी 3-4च्या पर्यंत म्हणजे वावरात सुद्धा येत नाहीत माणसं.
हां.
इतक्या अजून अशी परिस्थिती भयंकर वाढलेली आहे ऊन हीट.
हं.
आणि तरीसुद्धा आपला जर प्लॉट पाहिला तर
एकदम आता तेल सांडल्यासारखा एकदम तेजदार प्लॉट आहे.
एकदम तेजदार चमकदार प्लॉट आहे, बरोबर आहे.
हं, हं.
आणि ह्याच्यामध्ये आपण पाहिलं लोकांच्या बागेमध्ये मधमाशा येत नाहीत, बरोबर आहे.
हां, हां. आपल्या पूर्ण मधमाशा फिरायलेली.
आपल्या कोथिंबीरमध्ये मधमाशा आहेत, बरोबर.
हं,
म्हणजे एकंदरीत जे म्हणतोय आपण ते पूर्ण वैदिक तंत्रज्ञानाचा वापर चालू झाल्यामुळं वातावरण हे पूर्ण एकदम चांगलं झालं, मधमाशांना येण्यायोग्य या ठिकाणी आपल्याला परिस्थिती झालेली आहे, बरोबर आहे.
हं. चांगलं आहे. हं, हं.
आता जर आपली कोथिंबीर पाहिली सर, तर पानाची साईज, लुसलुशीतपणा, त्याची चमक ह्याच्या मध्ये आणि मार्केटच्या कोथिंबीरमध्ये आज किती फरक दिसतोय तुम्हाला?
आपला आणि मार्केटचा कमीत कमी 5 ते 7 रुपयाचा फरक पडतो.
100% पडणार मिनिमम, बरोबर आहे.
हं, हं.
आणि आज मार्केटमध्ये अशा पद्धतीची कोथिंबीरच नाही पाहिलं, पिवळं पूर्ण पान, बरोबर आहे.
पूर्ण पिवळ्या पानाची कोथिंबीर आहे. पूर्ण पान.
आपलं पाहिलं तर सर बुडापासून ते शेंड्यापर्यंत एकदम हिरवा आणि एकदम लुसलुशीत पान आपल्याला दिसून येते, बरोबर आहे.
हिरवं पान आहे. हं, हं.
आणि काय वाटतं सर, जसं आता आपण जे बदल केला वैदिक तंत्रज्ञानाकडे तुम्ही वळलात, ह्याच्यानुसार कसा शेतीमध्ये बाकीच्या गोष्टी, टेन्शन, खर्च, उत्पन्नाच्या तुलनेत?
नाही, खर्च थोडा जास्त होतो सर.
हां,
पण ते डोक्याला झंझट नाही. हे रोग पडला नंतर हे आणा आणि ते फवारा, असलं काहीच नाही त्याचं झंझट.
बरोबर बरोबर. म्हणजे ह्याच्यामध्ये खर्च जरी आपण बरोबर जास्त दिसला, रासायनिकमध्ये हा डेली खर्च जात राहतो.
हं. आता हे काय कोथिंबीरमध्ये लोकं काय करतात, केमिकल जरी आणून फवारलं आणि त्याच्यावर जर व्हायरस आला आणि अटॅक आला, त्याला ॲक्चुअल त्याला रोटर करावं लागतं किंवा नांगरट करावं लागते.
हां हां,
ती कोथिंबीरची जातच नाही.
परिस्थिती बरोबर. आणि इथून पुढच्या परिस्थितीमध्ये 100% ही गोष्ट होतेच.
होते.
सरासरी सर कोथिंबीरमध्ये काय काय अडचणी दिसतात आपल्या रासायनिकमध्ये?
रासायनिकमध्ये सरासरी कोथिंबीरीमध्ये जास्त बुरशीचं प्रमाण जास्त आहे.
बरोबर आहे.
हं.
हां, त्याच्यानंतर आणखी काय?
आणि ते बुरशीचं प्रमाण जास्त असल्यामुळं आणि रासायनिकचा खर्च पण जास्त येतो.
बरोबर आहे.
हं.
सरासरी एकरी रासायनिकचा खर्च, खतं, औषधं, फवारण्यांचा जर तुलना केली,
प्रत्येक फवारणी कमीत कमी 2,000 ते 2,500 रुपयाची लागते.
बरोबर आहे. आज फवारणीचा तसा खर्च आहे.
हां, हां.
सरासरी किती फवारण्या करतो आपण?
कमीत कमी 5 फवारण्या करावा लागतो.
5 फवारण्या मिनिमम करतो आपण, बरोबर आहे.
मिनिमम करतो.
त्याच्यानंतर आज खताचा खर्च किती आहे त्यांचा?
खताचा खर्च एकरी 2 बॅग आहे.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे एक 15,000 तर सहज निघून जात असतील कोथिंबीरला.
सहज निघून जातो.
वैदिक तंत्रज्ञानामध्ये आता आपण का आता आजपर्यंत आपल्या रानाला काही नसल्यामुळं आपण म्हणजे डोस थोडा जास्त देतोय, बरोबर आहे.
जास्त दिला. हं.
आणि स्प्रे सुद्धा मला वाटतं एकदाच आपण औषध आणले होते, तेच चालू आहेत आपले फवारणी रिपीट,
एकदाच आणले होते सर मी. तेच चालू आहे. मी 4,600 रुपयाचे औषध आणलेले, तेच चालू आहे.
बरोबर आहे.
आणि मला एक केमिकलचं घ्यायचं म्हटलं तर 2,500 ते 3,000 रुपये एक स्प्रेला लागत होते.
लागतं. आणि एवढं करून सुद्धा अशी कोथिंबीर होत नाही, येत नाही, बरोबर आहे.
अशी कोथिंबीर लुसलुशीत येत नव्हती. हं.
आज जर पाहिलं सरासरी आज मार्केट पडलेलं आहे कोथिंबीरीचं.
हं.
आज व्यापाऱ्यांचा कसा दर आहे चालू कोथिंबीरीला?
व्यापाऱ्याचा दर कॅरेट 90 रुपये ते 100 रुपये.
बरोबर आहे. आज तसं म्हणजे 10 रुपये किलोच पडलं. 10 रुपये पण पडत, 7 रुपये किलो पडले.
10 रुपये, 7 रुपये किलो पडते.
बरोबर आहे. तीच आज आपण मार्केटमध्ये गेलं तर सरासरी दर किती आहे?
आपला 30 ते 35 रुपये.
आपला दर आहे. सरासरी शेतकऱ्यांचा?
शेतकऱ्यांचा 20 रुपये, 10 रुपये.
बरोबर आहे. 10 ते 20 रुपये सरासरी मार्केटमध्ये चालू आहे. म्हणजे आज व्यापाऱ्यांच्या तुलनेमध्ये आज मार्केटमध्ये आपल्याला 3 पट रेट भेटतोय.
3 पट.
बरोबर आहे. कारण की आजच्या तुलनेमध्ये मार्केटमध्ये अशी कोथिंबीरच नाही,
नाही नाही, एवढी चमकदार आणि एवढी शायनिंगची कोथिंबीर नाही, पूर्ण पिवळ्या पाल्याची कोथिंबीर आहे.
येतच नाही. बरोबर आहे. आता एक तर शेतकरी इथून पुढच्या काळामध्ये आपल्याला माहिती आहे की दिवसेंदिवस आता कोथिंबीरचे रेट हे वाढत जातात.
वाढत जातात.
बरोबर आहे.
हो,
याचं कारण पाहिलं तर मार्केटमध्ये कोथिंबीरच येत नाही आता इथून पुढं.
कोथिंबीर येत नाही
एकतर पाणी, त्याच्यानंतर प्रत्येक शेतकऱ्याला अशी म्हणजे
आणि टेम्परेचरचं प्रमाण जास्त होतं.
बरोबर आहे. आता सुरुवात उगवणीपासूनच होते.
हो,
उगवणीला भरपूर समस्या जाणवते, त्याच्यानंतर पुढं आणखी अडचणी भरपूर आहेत. पाणी कमी पडतं शेतकऱ्यांना आणि रासायनिकची आग आहे, फवारणीची आग असून ती बरोबर आहे पूर्ण कोथिंबीर करपून जाते.
पाणी कमी आणि वर टेम्परेचरची करपून जातं.
तर आपल्याला काय वाटतं सर, इथून पुढच्या काळामध्ये जे आपण वैदिकवरती आता प्लॉट करतोय पूर्ण, बरोबर आहे, येणाऱ्या काळामध्ये आपल्याला अशी अडचण जाणवेल का काही?
हां, नाही जाणवणार नाही, अडचण काहीच जाणवणार नाही.
बरोबर आहे. कोथिंबीरचं पान आहे सर हे,
हां, एकदम बुडाचं पान आहे ते.
बरोबर आहे, इतका आज टवटवीत लुसलुशीत आहे.
हां, हां,
आणि महत्वाचं पानाची साईज पाहिली का सर?
एकदम मोठी आहे.
बरोबर आहे.
हं,
म्हणजे एवढं जर पान असेल, घर जर ह्याचं जाड पानाचं पाहिला तर ते सुकणार नाहीच ना.
हो, सुकणार नाही. हे पण बघा ना, हे बघा.
म्हणजे हा ह्याची किपिंग क्वालिटी वाढल्यानंतर बरोबर आहे ते मार्केटमध्ये पण एकदम फ्रेश राहणार आहे माल.
हं, हं, फ्रेश राहणार.
काय वाटतं सर, तुमचं जो आजपर्यंत अनुभव आहे ह्याच्यामध्ये कोथिंबीरमध्ये, सरासरी कोथिंबीरमध्ये आणि आपल्या कोथिंबीरमध्ये काय बदल जाणवतोय? म्हणजे मार्केटमध्ये कसं राहील, मागणी कशी राहील, व्यापाऱ्यांची प्रतिक्रिया कशी असते?
नाही नाही, माझा माल गेला तर एक तासात माल राहतच नाही. बाकीचे लोक सगळे वाट बघतात, गिऱ्हाईक येते का नाही येते.
बरोबर आहे.
हं, हां,
तिथं त्यांच्या मागं लावावं लागते, कसं तरी उचला, कसं तरी उचला, शेवटी ते लॉटमध्ये चालू होतं काम.
हं, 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 हं.
बरोबर आहे. ढिगं लावून त्याचं बोलणी केली जाते. परंतु आपला आज असा माल आहे 100% त्याचं किलोवरती आणि एकदम पहिली मागणी आपल्याच मालाला राहणार आहे.
आपल्याच मालाला.
बरोबर, आजच्या तुलनेमध्ये.
हां,
आता इकडं जर पाहिलं सरासरी आपल्या परिसरात कोथिंबीर पीक किती प्रमाणात आहे सर?
नाही, आपल्या प्रमाणात कोथिंबीर नाही येत, नाही येत.
इकडं नाहीच. बरोबर आहे. मोजके तुम्ही 2-4 शेतकरी ते कोथिंबीर करतात, परंतु दरवर्षी असा प्लॉट येतो का आपला रासायनिकवरती?
2-4 शेतकरी आहेत आम्ही. हां, नाही येत, नाही येत नाही.
असा येत नाही. बरोबर आहे.
हं,
आज जर पाहिलं तर एकंदरीत तुम्ही एकदम हसका चेहरा आणि प्रसन्न आहेत तुम्ही.
हं, हो,
बरोबर आहे. म्हणजे जे वैदिक तंत्रज्ञानाकडे वळलात आणि त्याच्यापासून जे समाधानकारक आज आपल्याला रिझल्ट दिसत आहेत तर ते नक्कीच शेतकऱ्याला आनंद देणारे आहेत.
हं. आनंद देणार आहे.
बरोबर. आणि महत्त्वाचं खाणाऱ्यांसाठी खूप चांगले आहेत.
हं, खूप चांगली आहे.
हा, आज जर पाहिलं तर शेतकरी सर कंटिन्यू 4-2 दिवसाला अशा एकदम कमी कालावधीच्या पिकाला आज रासायनिकसारखी बुरशीनाशक, कीटकनाशकांचा स्प्रे करतात आणि आज तीच कोथिंबीर एकदम मार्केटमध्ये जाते.
हं. स्प्रे करतात. हं.
म्हणजे खाणाऱ्यांना पण आज ह्याच्याकडे पाहिलं जातं ते एक म्हणजे भाजी असेल किंवा अन्य गोष्टीला टेस्ट येण्यासाठी हिला आपण वापरतो, पण ते आज इतका विषाच म्हणजे रासायनिक गोष्टींचा वापर वाढला आहे की ह्याच्यामध्ये आज भरपूर अडचणी असतील किंवा आज ग्राहकांची मागणी कमी होते, चव नाही तशी, बरोबर, अशा गोष्टी व्हायलात.
आणि हो. मागणी कमी, चव नाही. हो,
परंतु आपल्या कोथिंबीरमध्ये ती 100% शेतकऱ्यांना काहीतरी वेगळं जाणवलं ग्राहकांना,
वेगळं जाणवणार. तुम्ही नुसता हात लावला सर तर तुमचा एक तास सेंट जाणार नाही त्या हाताचा.
असं आज आपल्याला बरोबर आहे. म्हणजे इतकं आज आपल्या कोथिंबीरला चांगलं आलेलं आहे क्वालिटी, बरोबर आहे.
हं, हं,
एकंदरीत जर पाहिलं तर एक नंबर चांगला लुसलुशीत एकसारखा प्लॉट आहे आपला सर.
हं.
काय सांगाल सर, आपल्या आता इकडं लातूर जिल्ह्यामध्ये कोथिंबीरचं प्रमाण भरपूर आहे,
लातूर, उस्मानाबाद.
भरपूर कोथिंबीर केली जाते,
आणि त्यांनी आवश्यक जे आपलं वैदिकचं एक वेळेस प्रोडक्ट वापरून पाहावं आणि रिझल्ट आला तर नंतर वापरावं, नाही <laughs> केमिकलकडे जावं.
बरोबर आहे. <laughs> बिंदास जावं का? <laughs> बरोबर आहे. आता आपण दुसऱ्या प्लॉटचं पण नियोजन केलेलं आहे, बरोबर आहे.
हो हो.
दुसरं किती करताय सर कोथिंबीर?
मी आत्ता दुसरा 1 एकरचं 40 किलोचं बियाणाला सॉईल चार्जर लावून ठेवलेलं आहे, कोटिंग करून ठेवलेलं आहे, ते सावलीमध्ये वाळवून बॅगमध्ये भरून ठेवलेले आहे.
कोटिंग करून ठेवली, बरोबर. ओके,
माझी उद्या किंवा परवा दिवशी त्याची पेरणी चालू होईल.
बरोबर. त्याच्यासाठी आपण फक्त SSM खत त्याला आणि ह्युमस गोल्ड वगैरे जे आपलं नवीन आलेलं दाणेदार खतं, बरोबर, हे पूर्ण खताचं ते नियोजन आणि फक्त बीज प्रक्रिया, अशा पद्धतीने त्याचं आपण नियोजन सुद्धा करून ठेवलेलं आहे.
आणि ह्युमस गोल्ड आणि आपलं कृषी अमृत. हो, बीज प्रक्रिया. हो.
म्हणजे तुम्ही सांगितलं तसं जर अनुभव आला तर परत जवळ या, नाहीतर <laughs> जे आहे चालू ते चालू द्या, बरोबर.
<laughs> चालू राहू द्या.
म्हणजे एकंदरीत जर पाहिलं तर अनुभव घेणं कुठंतरी गरजेचं, बरोबर आहे.
अनुभव घेणं महत्त्वाचं आहे सर.
काय सांगाल सर शेतकऱ्यांना?
शेतकऱ्यांना काही नाही, हे आपण जे पूर्व जे लोक जे जुने होते, आपल्या घरातलं काढत होते, पेरत होते आणि ते जर खात होते, त्यांची शरीर ते 100-100 वर्ष जगत होते.
बरोबर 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 बरोबर
आज आपण 50 वर्ष झालं तर 50 वर्षापासून आपण गोळ्या खायला चालू आहेत आपल्या.
बरोबर. ती तुमची पिढी, आताची पिढी जर पाहिलं तर <laughs> जन्मताच त्याला सर डोस चालू आहे, असा विषय आहे, बरोबर.
हां हां, सर डोस चालू आहे. हा, आणि ते लोक 100 वर्ष जगत होते, मग तुम्ही का माणसं नाहीत का 100 वर्ष नाही जगायला?
हा, <laughs> खूप महत्वाची गोष्ट बोलली, कारण की बदल काय झाला सर, त्यांच्या आहारात आणि आपल्या आहारात बदल झाला,
हां हां, त्यांचं उत्पादन कमी होतं, पण जे आहे ते खात होते, समाधानी होते.
क्वालिटीचं होतं. हा,
आपल्याला उत्पन्न वाढवायचे पण माणसं कमी करायचे.
माणसं काय करायचे, बरोबर आहे. नक्कीच नक्कीच. कारण की आज जे आपण ज्याचा आधार घेतोय उत्पन्नाच्या गोष्टी म्हणजे लालची पोटे, तर नक्कीच ते विषय सर नक्कीच दिल्याच्या नंतर खाणारा सुद्धा कमी जागणार आहे किंवा घरामध्ये त्याच्या आजार येणारच आहे.
हां हां, हो. नाही नाही, प्रत्येक अहो तुम्ही उत्पन्न जरी वाढवलं तर पूर्ण पैसा दवाखान्यात घालायलाच ना तुम्ही.
एकदम एकदम बरोबर. म्हणजे आचापाचा माल गप्पा प्याला काय म्हणतो ते आपण, <laughs> तशी परिस्थिती आज शेतकऱ्याची झालेली आहे.
हां,
येतो एका हाताने येतो, दुसऱ्या हाताने घेऊन जातो, अशी आज म्हणजे एकंदरीत जर पाहिली तर आज आपल्या शेतकऱ्यांची परिस्थिती आहे, बरोबर आहे.
दुसऱ्या हाताने निघून जातो. हो, परिस्थिती. हो, कांदा होता.
सर आपला कांदा होता सुरुवातीला, तर खास तुम्ही इकडे जे कोथिंबीरकडे वळलात किंवा विश्वासाने जे वापर चालू केला, ह्याचं एक कारण म्हणजे आपल्या कांद्याला आपण SCT वैदिक वापरलो होतो, बरोबर आहे.
हो हो, वापरलं होतं. हां,
तर कांद्यामध्ये सर काय काय तुम्ही बदल पाहिले होते?
कांद्याचं नंबर एक. आणि मी कांदा पावसाळी कांदा केला होता, पावसाळी कांद्यामध्ये एवढे प्रॉब्लेम येतात की पातीमध्ये कांदा जाणं, नासणं, हे करणं, पण ते वैदिक चार्ज वापरल्यामुळं माझ्याला कांद्याला काहीच प्रॉब्लेम आला नाही.
हां, बरोबर. हां, बरोबर आहे.
हार्वेस्टिंग करताना सरनं सुद्धा फोटो काढून येईल ते माझा कांदा हातात बसत नव्हता एक एक कांदा.
बरोबर, एकदम बरोबर आहे, बरोबर आहे.
हं, हं.
आणि आणखी एक खूप महत्त्वाची गोष्ट आहे, सरासरी शेतकऱ्यांना माहिती आहे की पावसाळी कांदा हा म्हणजे बाजूला काढून ठेवता येत नाही, टिकवून ठेवता येत नाही.
येतच नाही ते, हां, टिकत नाही.
बरोबर आहे.
हो,
मधल्या कालामध्ये तुम्ही म्हणजे लवकर त्याची पेरणी केलेली होती.
लवकर पेरणी केलेली.
बरोबर आहे.
हं.
दुसऱ्यांच्या तुलनेमध्ये तुमचा माल पण खूप लवकर आलेला होता.
लवकर आलेलं,
पण सुरुवातीच्या वेळेमध्ये पाऊसकाल चालू असल्यामुळे किंवा मार्केटला मागणी नसल्यामुळं कांद्याचे दर हे कमी होते.
कमी होते.
तुम्ही सर त्यावेळेस एक महिना कांदा लिंबाखाली ठेवला होता, पण त्याचा काय अनुभव आहे?
लिंबाखाली ठेवला. <coughs> एक महिना कांदा ठेवून सर मी कांदा 45 रुपये ते 40 रुपये किलो विकला.
बरोबर आहे.
हो,
आणि तोच जर सर कांदा सर समजा रासायनिकचा असता तर तसा आपल्याला कांदा ठेवता आला असता.
तर नाही मला ताबडतोब विकावा लागला असता सर.
बरोबर आहे, त्या दरामध्ये विक्री करावा लागला असता.
हां, विक्री करावं लागली.
म्हणजे पावसाळी कांदा सुद्धा तुम्ही एक महिना कांदा ठेवला, वरून पाऊस चालू होते, वातावरण एकदम चिघळलेलं होतं, तरी पण तुम्ही सांगताय कसलीच आपल्याला अडचण तिथं आपल्याला जाणवली नाही.
एक महिना कांदा पाऊस. हं. जाणवलं नाही.
म्हणजे त्याच वापरामुळं, त्याच अनुभवामुळे आज तुम्ही कोथिंबीरमध्ये वळलेले आहेत.
वळलेले.
बरोबर आहे.
हो,
एकंदरीत सर शेतकऱ्यांनी वैदिक तंत्रज्ञानाकडं वळायलाच पाहिजे असं तुमचं स्पष्ट मत आहे.
वळायलाच पाहिजे.
बरोबर आहे.
हो
आणि आज तुम्ही संपूर्ण शेतीला वापरताय पण आज जर पाहिलं तर आज आपल्या या गावामध्ये अगदी 2-4 तुम्ही शेतकरी पूर्ण ग्रुप आज इकडं वापरताय.
हो, वापरतो. हं. वळलेलो आहे.
बरोबर आहे.
हो,
आत्ताच आपले बंधू इरला पडले सर.
अशोक गिरलापल्ले आमचे बंधूच आहे ते. हां हां.
बरोबर, त्यांची आपण काकडी पाहिली, काकडीला सरांनी नियोजन केलेलं आहे.
हं.
तर एकदम 100% आत्ताच तिथून व्हिजिट केली सर, 100% प्लॉटची उगवण एकदम चांगलं आणि जबरदस्त.
हो,
आता आपल्या मुगे सरांचं वांग आहे, काय सर वांग्याची जे तुम्ही पाहिला बदल तिथला?
वांग आहे सर, वांग खाल्लं मी ते.
हां,
आपलं वांग केमिकलचं वांग शिजायला कमीत कमी अर्धा तास लागतो.
बरोबर,
हे ते 7 ते 8 मिनिटात तुमची भाजी तयार होती ह्या वांग्याची, इतकी चांगली टेस्ट एकदम नंबर एक आहे त्याची.
इतकी चांगली. आणि टेस्ट वगैरे सर कशी आहे? बरोबर आहे.
हो,
आणि जवळपास त्यांनी सर मागच्या 3 ते 4 महिन्यापासून कसलीच त्याला आजपर्यंत कुठलीच नाही.
केमिकलची फवारणी केलेलीच नाही. हां.
म्हणजे आपला सुद्धा त्यांनी एक फक्त संरक्षणाचा स्प्रे घेतलेला आहे पेस्ट फायटरचा, आणि बाकी पोषणाचं सगळं पूर्ण जमिनीतून काम चालू आहे.
हं, हं, हं,
म्हणजे एकंदरीत जर सर पाहिलं तर शेतकऱ्यांना असा विश्वास बसेल का रासायनिक म्हणजे 4-4 महिने न फवारणी करता वांग्यासारखं पीक चालतंय.
हं.
आणि आज त्यांच्या जवळपास पाहिलं तर आपण सकाळ वर्तमानपत्राला सुद्धा त्यांची बातमी आलेली आहे.
आले सकाळी आली ना.
बरोबर आहे.
हो.
म्हणजे तालुका कृषी अधिकारी असतील किंवा बाकीचा जो वर्ग आहे त्यांनी सुद्धा त्यांच्या प्लॉटला व्हिजिट केलेलीच आहे.
हं, हं, हं.
म्हणजे एकंदरीत आजपर्यंत पाहिलेल्या सर्व शेतकऱ्यांच्या अनुभवात त्या ठिकाणी आपल्याला वेगळं दिसून आलं. बरोबर
नाही, आज मार्केटमध्ये वांगंसुद्धा त्यांच्या वांग्यासारखी चमक दुसऱ्या कुठल्याच वांग्याला नाही. मी पण जातो ना दररोज मार्केटमध्ये, त्यांच्या वांग्यासारखी मार्केटला दुसऱ्या वांग्याला चमकच नाही.
बरोबर बरोबर. सरासरी सर त्यांच्या शेतकऱ्यांच्या आणि आपल्या वैदिकच्या शेतकऱ्यांच्या आणि रासायनिकच्या शेतकऱ्यांमध्ये रेटमध्ये कसा फरक दिसतोय?
त्यांचं वांग जर 30 रुपये गेलं तर बाकीच्या शेतकऱ्याचं वांग 10 रुपये जाते.
इतका मोठा फरक आज आपल्याला
इतका मोठा फरक आहे. किलो मागे 10 आणि 15 आणि 20 रुपयाचा फरक आहे.
म्हणजे डबलपेक्षाही जास्त आज आपल्याला फरक दिसतोय, बरोबर आहे.
जास्त फरक.
आणि आता सध्या परिस्थिती पाहिलं तर पूर्ण मार्केट पडलेलं आहे.
पडलेले.
म्हणजे पडलेल्या मार्केटमध्ये इतकी मागणी आणि इतका उठाव, नक्कीच हे विचार करण्यासारखी गोष्ट आहे.
विचार करण्यासारखी.
<coughs> चालेल, खूप चांगला अनुभव आहे सर तुमचा. आता तुम्हाला इथंच आंबेजोगाईलाच मटेरियल उपलब्ध झालं, बरोबर आहे?
हो.
चालेल, एकंदरीत चांगली, खूप चांगली गोष्ट आहे. आणि तुम्ही जर प्रयोग केला तर नक्कीच शेतकऱ्यांनी याची दखल घ्यावी आणि ज्यांच्याकडे काय जे पीक असेल त्यांनी सुरुवात करावी. खास करून आता उन्हाळ्यामध्ये कोथिंबीरसाठी शेतकऱ्यांनी याचा वापर करायलाच पाहिजे. चालेल, खूप खूप धन्यवाद सर.
धन्यवाद.